आम्हाला फोन लावत नाहीत बघ जण.
ऐका, भगवान का नाम ले पहिले. बोल गजानन महाराज की जय. ऐका, सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची सूचना. 17 आहे का? होय, 17. 17/6/2024 वार सोमवार, बकरी ईद असल्यामुळं आपला कापूस लिलाव बंद राहणार आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी याची नोंद घ्यायची. चला.
शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7470 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे दुसरी पावती आहे, त्यामध्ये 7475 रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे, त्यामध्ये 7300 रुपयांचा रेंटच कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे, त्यामध्ये 7490 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे 7520 रुपयांचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.